जय महाराष्ट्र मित्रांनो, Ladki Bahin योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक मदत मिळत आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. मात्र हे मिळालेले पैसे कसे गुंतवायचे याचा तुम्हाला प्रश्न पडलाच असेल तर आज अशा महिलांसाठी आम्ही चांगली कल्पना देणार आहोत. यामध्ये तुम्ही गोल्ड ETF मध्ये हे पैसे गुंतवू शकता. गोल्ड ETF हा म्युच्युअल फंडाचा गुंतवणुकीचा पर्याय आहे. यामध्ये गुंतवणुकीचे काय फायदे आहेत आणि तुम्ही त्यात गुंतवणूक कशी सुरू करू शकता हे देखील आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. सोन्यात गुंतवणूक करण्याचा ट्रेंड वर्षानुवर्षे सुरू आहे. जरी जुन्या काळात फक्त भौतिक पद्धतीने सोन्याची खरेदी करणं हा पर्याय होता, मात्र आजच्या काळात डिजिटल पद्धतीने देखील सोन्याची खरेदी करण्यात येते. सोन्यात गुंतवणूक करण्याचा एक मार्ग म्हणजे गोल्ड ETF. Gold ETF हा म्युच्युअल फंडाचा गुंतवणुकीचा पर्याय आहे. यामध्ये तुम्ही सोन्यामध्ये गुंतवणूक करू शकता. गोल्ड ETF हे शेअर्सप्रमाणे BSE आणि NSE वर खरेदी आणि विक्री करता येते. यामध्ये तुम्हाला भौतिक पद्धतीने सोनं मिळत नाही. जेव्हा तुम्ही ते विकता तेव्हा तुम्हाला त्यावेळच्या सोन्याच्या किमती एवढे पैसे मिळतात. भौतिक सोन्यापेक्षा यामध्ये गुंतवणूक करणं सोपं आहे, कारण ETF युनिट्समध्ये खरेदी केले जातात. एक गोल्ड ETF unit म्हणजे 1 ग्रॅम सोने. तुमच्याकडे जास्त पैसे नसल्यास तुम्ही 1 किंवा 2 युनिट सोने खरेदी करू शकता. भौतिक सोने खरेदी करताना जर तुम्ही अगदी लहान अंगठी खरेदी केली तर तिचे वजन किमान 4 ते 5 ग्रॅम असतं. मात्र गोल्ड ETF मध्ये कमी किमतीतही खरेदी करता येते. याशिवाय यामध्ये SIP द्वारे खरेदी करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्या देखील Ladki Bahin योजनेअंतर्गत मिळालेल्या पैशांचे योग्य रीतीने गुंतवणूक करू शकतील. आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपल्या WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.